नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक महत्त्वाची सिरीज लास्ट इयरला खूप रन केलेली, ज्याच्यामध्ये विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांचे निरसन या सदराखाली अनेक व्हिडिओ पोस्ट केलेले होते. यावर्षी पण आपण भरपूर व्हिडिओ पोस्ट करतो आहे, परंतु असे काही सिरीज वगैरे त्याला काही टायटल दिलेलं नाही आहे. परंतु विद्यार्थी व पालकांना प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान जे प्रश्न पडतात त्याला यु उत्तर देण्यासाठी, योग्य उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण नेहमी व्हिडिओ पोस्ट करतो ना, आजही करणार आहोत. फार नाही पण मोज मोजून दोन तीन प्रश्न आहेत जे महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला मी या ठिकाणी त्याची उत्तरं देणार आहे, जे की आपल्याला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळाले. तर पहिला प्रश्न असा आहे की ग्रुप सीचे एक्सपेक्टेड डेट काय आहे? आता पहिली गोष्ट म्हणजे ग्रुप सी काय आहे, तर ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी अशा तीन प्रकारामध्ये महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रक्रियेची विभागणी झालेली आहे. पहिला ग्रुप म्हणजे ए ग्रुप, तो असेल M B B S, B D एसच्या संदर्भाने. दुसरा बी ग्रुप, त्या बी ग्रुपमध्ये आहे B M S, B H M S आणि B U M S, Unani medicine म्हणजे बी ग्रुप. आणि सी ग्रुप म्हणजे ज्याच्यामध्ये असेल physiotherapy, B P and O, B A S L P हे सगळे कोर्सेस. तर ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीला ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्या विद्यार्थ्याला बी पी अँड ओला ॲडमिशन घ्यायचं आहे, बी एस एल पीला ॲडमिशन घ्यायचं आहे, हे विद्यार्थी मूळतः कोणते असतात? काही मुलं आहेत जे ठरवून बी पी टी एसला जातात की ज्यांना खूप चांगले मार्क्स आहेत, त्यांचं काहीतरी ठरलेलं आहे टार्गेट. परंतु बऱ्याचदा जे नॉन क्वालिफाय आहेत, ज्यांना मार्क्स कमी आहेत, अशाही मुलं बऱ्याचदा ग्रुप सीमध्ये इलिजिबल असतात. दोन प्रकारे ते इलिजिबल असतात. एक तर नीटला स्कोअर कमी आहे म्हणूनही इलिजिबल असतात. दुसरं, ओपन किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधला विद्यार्थी असेल ज्याचा पी सी बी ग्रुप दीडशेपेक्षा कमी आहे, बारावी बोर्ड एक्झाममध्ये त्याला दीडशेपेक्षा मार्क्स कमी आहे, तेही मुलं फिजिओथेरपीला एलिजिबल असतात, त्यांना ग्रुपची कंडिशन नसते. म्हणून अनेक विद्यार्थी असतात की जे या physiotherapy, B P and O, B S L पीच्या ग्रुप सीमध्ये प्रवेशासाठी वाट पाहत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लास्ट इयरला जी या ग्रुप सीची जी प्रक्रिया झाली होती ही जवळजवळ ग्रुप बीच्या बरोबरीने झालेली होती. अजून ग्रुप बीचं शेड्यूल म्हणजे B M S, B H M S, B U M एसचं शेड्यूल आलेलं नाही आहे. साधारण पुढच्या दोन चार दिवसामध्ये, दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला ग्रुप बीचं शेड्यूल येणं अपेक्षित आहे. ग्रुप बीच्या शेड्यूलसोबतच मोस्टली ग्रुप सीचं पण शेड्यूल येईल, त्यामुळे थोडंसं तुम्हाला त्या ठिकाणी वेट करावं लागेल. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. दुसरा प्रश्न म्हणजे मला वाटतं आमचेच पालक आहेत ज्यांनी पेड आहे आमच्याकडं, स्टेट कोटामधनं एम बी बी एसला ॲडमिशन घेतलं आहे गव्हर्नमेंटला आणि रिटेन्शन फॉर्म भरला तर ऑल इंडियाचा सेकंड राऊंड खेळता येतो का? मुळामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळालं आहे गव्हर्नमेंटला आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला असेल तर ऑल इंडियामध्ये तुम्हाला जाता येईल. परंतु मग ऑल इंड महाराष्ट्राचं जे रिपोर्टिंग डेट असते त्या त्यावेळेची, त्या प्रिस्क्राईब डेटच्या आत जर तुम्ही ॲडमिशन केलं, म्हणजे कॅन्सल केलं, रिझाईन केलं म्हणता येईल, रिझाईन केलं तर तुम्हाला तिकडे जायची सोय होईल. अदरवाईज तुम्ही सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू नका. जर तुम्हाला वेळेच्या आत, बऱ्याचदा डेट ह्या फार मागे पुढे असतात, तुम्हाला स्टेटचं ॲडमिशन तेव्हा विड्रॉ करता येतं जेव्हा जेन्युइन रिझन आहे किंवा तुमचं कॉलेज अपग्रेड झालं आहे त्यावेळेस, किंवा तुम्हाला ऑल इंडियात मिळाले त्याचा अलॉटमेंट लेटर घेऊन जा त्यावेळेस. परंतु जर तुम्हाला महाराष्ट्रातच गव्हर्नमेंट भेटलं आहे आणि ऑल इंडियात मिळू शकेल अशी परिस्थिती आहे, मिळालं योगायोगानं, तर तिथलं अलॉटमेंट लेटर घेऊन जाऊन तुम्हाला ते ॲडमिशन विड्रॉ करता येईल. परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला तर काहीतरी विचार करूनच भरला असेल तर मग हा प्रश्न एक तर पडायलाच नाही पाहिजे. एक तर रे स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायला नको होता आणि भरला असेल तर मग मला वाटतं दिल्या घरी सुखी राहा अशा पद्धतीनं आहे. आता त्या मिळालेल्या कॉलेजला आपण कंटिन्यू केलं पाहिजे, कारण ऑल इंडियात पहिलेच खूप प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये कट ऑफ हायर साईडला गेलेले आहेत. त्याचे आपल्याकडे डिटेल्स आहेत, पण आपल्याला वेळेअभावी त्याचे व्हिडिओ बनवता आले नाही. गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत असेल किंवा डीम युनिव्हर्सिटीच्या बाबतीत असेल, दोन्हीकडे खूप मोठ्या स्वरूपात कट ऑफमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळं जाता येतं, परंतु त्या डेट सगळ्या मॅच झाल्या पाहिजे की जेव्हा तिकडं तुम्ही तुम्हाला अलॉटमेंट मिळाली आहे आणि इकडं पण ती प्रोसेस चालू आहे ॲडमिशनची, अशाच केसमध्ये तुम्हाला ते सीट विड्रॉ करता येईल. आणि ऑलरेडी जर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला आहे तर तुम्ही महाराष्ट्राच्या सेकंड राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही, कारण ऑलरेडी तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला आहे. ते सीट रिझाईन करून जर तुमची पुढे जायची तयारी असेल तर पाच तारखेच्या आत ते भरलेलं घेतलेलं ॲडमिशन तुम्ही कॅन्सल करा, म्हणजे मग तुम्हाला पुढे जायला थोडीशी संधी उपलब्ध राहील. सो हे एक प्रश्न होता. तिसरा प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, महाराष्ट्राचा दुसरा राऊंड केव्हा सुरू होईल, तरी शॉर्टमध्ये सांगतो. साधारण दहा तारखेच्या नंतर महाराष्ट्राचा M B B S B D एसचा दुसरा राऊंड सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. सो असे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. माझ्यापर्यंत जेवढं माझं ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या आधारावर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याचा मी नक्की प्रयत्न करत राहील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.